नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो भारती विद्यापीठमध्ये. तर मित्रांनो, भारती विद्यापीठमधील सर्वात फेमस असलेली आणि उत्कृष्ट असलेली एकमेव मिसळ म्हणजे आवाळे स्पेशल मिसळ. मित्रांनो, जसं नावात स्पेशल तसं यांच्या टेस्टमध्ये पण खरंच स्पेशल चव आहे. तुम्ही एकदा इथे व्हिजिट दिल ना, तुम्हाला सारखं सारखं इथे यायची इच्छा होणार आहे. तुम्ही बघू शकता, ह्यांनी नवीनच आत्ता असे बसण्याची सिटिंग अरेंजमेंट नवीन केली आहे. तुम्ही इथे एकदा या, हे माझं खाण्या अगोदरच सजेशन आहे, because मी खूप आधीपासून खातोय. तर खास व्हिडिओसाठी आपण इथं पहिला परत आलोय. मित्रांनो, जर तुम्ही टेस्टचा बोला तर खरं टेस्ट इथली आयकॉनिक टेस्ट आहे, कारण की तिखट असं एकदम एकदम आणि स्पायसी जो म्हणतो आवडती प्रत्येक मिसळ तशी आहे. तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये तुम्हाला पाव, मिसळ, ताक, परत सोलकढी आणि दही सगळ्या गोष्टी मिळतात आणि एक लेव एक नंबरची मिसळ आहे. तर मित्रांनो, मी सुरुवात केली खायला, मला कंट्रोल झालं नाही. काकूने शेव भरपूर दिले, त्यामुळे मी असं pinch of salt type pinch of शेव म्हणून असं टाकलंय आणि मिसळचा एक पहिला घास खाल्लाय. एक नंबर आहे मित्रांनो. तुम्ही पण मित्रांनो येऊन एकदा भेट द्या आणि सांगा मला तुम्हाला कशी वाटते या वाळे स्पेशल मिसळ.